नमस्कार तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण जरा घेऊया जो आपण गुलाब लावला होता, नवीन गुलाब, त्याचा जरा आज आपण हे आधी हे बघून घ्या. हा जो वरचा फुलोरा आहे ना, हा बघून घ्या. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यामुळे इथे भरपूर अशी फुलं, मस्त जास्वंदाची आणि सदाफुलीची भरपूर अशी टोपलीभर फुलं तोडून घेतलेली आहे, कारण आपल्या बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं लाल फुल आज वाहायचं आहे. आणि फुलं तोडता तोडता इतका छान नजारा होता ना, पावसामुळे एक इथे पाण्याचं डबकं साचलेलं आहे घराच्या म्हणजे आमच्याच प्रांगणात, आणि तिथे तीन एवढे छान हे बगळे आलेत ना, आणि हे बगळे ना एवढा छान आनंद घेत होते. आणि आजूबाजूला त्यांचे छोटे छोटे हे पक्षी असे त्या पाण्यामध्ये मस्त स्वतःची आंघोळ करत होते, पंखांना छानपैकी मस्त त्या पाण्यामध्ये धुत होते, ते पाणी पित होते. हे बघून इतकं छान वाटलं ना, असं वाटलं अरे आपल्यासाठी ह्या गोष्टी बघायला किती सोप्या असतात ना, पाण्याचं डबकं, पण बघा किती छान मस्त आनंद घेत आहेत हे पक्षी त्याच्यामध्ये, असे मस्त विहरत आहेत त्याच्यामध्ये. आणि हा जो बगडा आहे ना, हा बघा इथे काहीतरी खाण्याच्या शोधात या गवतावरती, हिरव्या गवतावरती हा बगडा कसा भ्रमण करत आहे. आणि दिसायला हे कॅमेऱ्यामध्ये इतके छान निघले नाहीत, पण हे प्रत्यक्षामध्ये दिसायला एवढे सुंदर होते ना, पूर्ण पांढऱ्या कलरचे आणि गोल्डन कलर होता त्याच्या पंखावरती, तर मस्त वाटलं मला. त्यामुळे मी हे व्हिडिओ हा तुमच्यासाठी काढला मस्तपैकी. आणि संकष्टी असल्यामुळे आज मस्तपैकी अशा शांततेमध्ये सगळे पद्धतशीर देवपूजा करून घेतली. इथे मस्त देवाला भरपूर अशी जी मगाशी तोडलेली फुलं आहेत ती फुलं वाहिली. फुलांशिवाय देवपूजा ना ही अपूर्णच वाटते, त्यामुळे मला तर भरपूर देवपूजेसाठी फुलं पाहिजेच, कारण फुलांनी ना देवघर असं मस्तपैकी असं भरलेलं दिसतं, एकदम असं भरीव दिसतं. आणि त्यानंतर माझा तर हा नित्य नियम आहे की हे जे धुपारण आहे याच्यामध्ये गौऱ्या मी इथे तोडून टाकते आणि ते पेटवण्यासाठी कापराचा इथे उपयोग करते. तर हा माझा नित्यक्रम आहे सकाळ संध्याकाळ. मला ह्या गोष्टी करायला फार आवडतात. आणि हे धुपारणं लावल्यानंतर ना इतकं छान प्रसन्न असं वाटतं ना. आणि गाईच्या गौऱ्या असल्यामुळं ह्या जे वातावरणामध्ये घटक असतात, जे वाईट घटक असतात, जे वाईट तत्व असतात, ते पण या सगळ्या गोष्टींमुळं कमी होतात असं म्हणतात. आणि बाप्पाची मूर्ती इथे संचापात्रामध्ये घेतली. आधी ते थोडंसं दाखवायचं राहिलं माझं. पंचामृताने मी बाप्पांना इथे मस्तपैकी त्यांचं स्नान केलं आणि ते पंचामृत एका दुसऱ्या याच्यामध्ये काढलं वाटीमध्ये आणि त्यानंतर बाप्पांना मस्त पाण्याचा जलाभिषेक करून त्यांना पुसून त्यांच्यासाठी आज हे असं मस्त आसन तयार केलं. तर एक छोटा गडू घेतला, त्याच्यावरती प्लेट घेतली आणि जास्वंदाची जी पानं होती, 5-6 पानं होती जास्वंदाची, ती मस्त अशी त्याच्यावरती त्या गडूवरती ठेवली आणि बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना मस्त स्वच्छ पुसून घेतलं आणि बाप्पांना हे जे आपण आसन बनवलं याच्यावर स्थानपन्न केलं आणि इतकं सुंदर दिसत होतं ना, ह्या गोष्टी फार मला मनापासून करायला खूप आवडतात. तर इथे मी मस्त बाप्पांना आसन केलेलं आहे. त्यानंतर त्यांना मस्त कुंकू लावलं इथे, अक्षर लावली बाप्पांना. आणि ह्या अशा छोट्या-छोट्या गोष्टी करण्याचा ना एक वेगळा आनंद असतो आणि आपली पूजा पण इतकी प्रसन्न वाटते ना, तर ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे. तर प्रत्येकजण प्रत्येकाच्या मनाने करतो. कोणाला एकदम सोपं आवडतं, कोणाला हे थोडं सजवायला आवडतं. तर मी थोडी दुसऱ्या कॅटेगरीमधली आहे. मला सजवायला मस्तपैकी आवडतं आणि घराच्याच बगीच्यातल्या छान अशा ताज्या-ताज्या इथे दुर्वा तोडून घेतल्या होत्या मी बाप्पांसाठी. आणि बाप्पांचं सगळ्यात आवडतं फूल ते म्हणजे जास्वंदाचं फूल, त्यालाच घंटेचं फूल पण म्हणतात. तर बाप्पाला दुर्वा आणि जास्वंदाचं फूल इथे अर्पण केलं छानपैकी मस्त आणि बाप्पांना नमस्कार केला. एक वेळ म्हटलं तुम्हाला आणखी मस्त बाप्पांचं दर्शन देते. आज संकष्टीमुळे वातावरण आमच्या घरामध्ये फार प्रसन्न वाटून राहिलं. तसं पण प्रसन्न असतेच, कारण काय असतात ना, ह्या गोष्टी आपल्याला दिसायला छोट्या वाटतात, करायला थोडासा वेळ जातो याच्यामध्ये, थोडासा नाही म्हणता येणार, भरपूर वेळ जातो. पण ह्या गोष्टी केल्यानंतर ना खूप सुंदर दिसतं. इथे हा कासव आहे काचेचा, त्याच्यामध्ये पण मस्त पाणी भरून घेतलं, कासवाची पूजा केली आणि त्याला मस्त सदाफुलींच्या फुलांनी सजवलं त्याला. आणि या पाण्यामुळे हे फुलं पण ना इतकी टवटवीत राहतात ना, म्हणजे कोमेजून जात नाहीत ही फुलं. त्याच्यामुळे मी मस्त पाण्यामध्ये पण ठेवते आणि या काचेच्या आजूबाजूला ती डिझाईन आहे त्याच्यामध्ये पण ठेवते. त्याने मस्त ते फुलं राहतात पण छान आणि दिसायला पण मस्त वाटतात. तर म्हटलं आता तर आपण याच्यामध्ये ना पांढरी फुलं तर टाकलेच, पण याला आणखी शोभेल असं आणखी काहीतरी मस्त असं दुसरं रूप देऊया. तर त्यासाठी जास्वंदाची ही जी पाकळ्या आहेत, ह्या जास्वंदाच्या पाकळ्या तोडून मस्त त्याला असं समोर ठेवलं. म्हणजे त्या पांढऱ्या ह्याच्यावरती हा गर्द लाल कलर बघा किती सुंदर वाटत आहे. आणि या कासवाला त्याच्या जागी स्थानपन्न केलं आणि बाप्पाची मूर्ती इथे बाप्पाला साईडला ठेवून, दिव्याच्या साईडला ठेवून तिथे त्यांना सदाफुलीचं फूल परत अर्पण केलं आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा छानपैकी मस्त जयघोष केला. बाप्पांना परत नमस्कार केला. आणि <clears throat> अशा पद्धतीने मस्त इथे आज मनाला माझ्या जशी वाटली तशी मस्त मी इथे देवपूजा केलेली आहे आणि एवढं प्रसन्न वाटत होतं ना. आणि धूप तर तुम्ही साईडला बघतच आहात की धुपारणं जे मी लावलं त्याचा पण मस्तपैकी असा धूर त्या ठिकाणी येत आहे. आणि बाप्पांना आता आपण आपल्या ठिकाणी म्हणजे जे बाप्पांची जागा आहे त्या ठिकाणी मस्त विराजमान करूया. आणि अशा पद्धतीने मस्तपैकी आज शांततेमध्ये मी देवपूजा केली. ही अशी माझी सगळी देवपूजा आहे. शांततेमध्ये तुम्हाला सगळे परत एक वेळ दाखवते मी. तर ह्या गोष्टी करायला ना फार आवड पण पाहिजे मुळातच, कारण या गोष्टीमध्ये वेळ फार जातो. दिसायला खूप छान वाटतात ह्या गोष्टी. तर मस्त आज एकदम छान असं देवपूजा झाल्यानंतर सगळ्या देवांना फुलं वाहिलीत मस्तपैकी. आणि हे बघा आमची तुळजा भवानी, बरेच वर्ष झाले त्या फोटोला. आणि इथे मस्तपैकी त्याच्यामध्ये परत राळ टाकली धुपारण्यामध्ये आणि परत बाप्पांना एक वेळ मस्त राळ फिरवून घेतली या ठिकाणी. तर अशी ही संकष्टीची मस्तपैकी अशी पूजा माझी करून झालेली आहे या ठिकाणी. आणि मस्त नमस्कार करून एक वेळ परत बाप्पांना, तुम्हाला पण नमस्कार करण्यासाठी या ठिकाणी थोडा वेळ थांबते, कारण आयुष्यामध्ये ना ह्या गोष्टीशिवाय बाकी काहीच नाही. आपण म्हणतो ह्या गोष्टीचा आधार आपल्याला मिळाला ना तर आयुष्यात आलेले मोठ्यात मोठी संकटंसुद्धा आपण एकदम हसून ती संकटं पार करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला आपल्या पाठीमागं ही शक्ती पाहिजेच. या शक्तीची आठवण आपल्याला दुःखामध्ये तर बरोबर होतेच, पण सुखामध्येही ही शक्ती आपल्या मागं राहिली पाहिजे. तर असा मस्त आजचा हा ब्लॉग होता.
तर अशा प्रकारे आज हा मस्त आज चतुर्थीचा हा ब्लॉग इथेच संपवूया.
आणि या ठिकाणी मी मस्त पूजा झाल्यानंतर एकदम छानपैकी या ठिकाणी काही भजनं म्हटले स्वतःसाठीच, बाप्पांसाठी सुद्धा.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.
तर असा हा आजचा ब्लॉग होता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.